तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. श्रीराम. जिथे वाद संपतो तिथे सुसंवाद सुरू होतो. मात्र असा संवाद व्हायला हवा असेल तर विवेकाने अहंकारावर मात करायलाच हवी. असा विवेक केल्यानेच आपली क्रिया पालटेल, म्हणजेच आपल्या स्वभावात कृतीत चांगला फरक पडेल, असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. या आधीच्या साधारण आठ श्लोकांमध्ये समर्थांनी वाद टाळून सुखसंवाद साधण्यावर भर दिला आहे. अगदी क्षुल्लक कारणावरून हावरीतुमरीवर येणे गरजेचे नसते. त्याऐवजी शांतपणे आपला मुद्दा समजावून सांगितला तर समोरच्या माणसाचे मन मत बदलू शकते. पण आपण जराही धीर धरत नाही. रागावून बोलल्याने समोरची व्यक्तीही चिडते आणि सगळे वातावरण बदलून जाते. आता आताच आता असं बघ, तुझी काहीच चूक नसतानाही आईबाबा तुला ओरडले, रागवले तर अगदी स्वाभाविकपणे तू सुद्धा चिडतेस. जरा रागच येतो तुला. आपली काहीही चूक नसताना कोणी आपल्याला ओरडलं की राग येतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपला अहंकार. मला का बोलतेस तू, माझी काय चूक होती, नेहमी मीच का बरडी खायची, ही सगळी वाक्य तू बोलतेस. हे सगळं आम्ही लहानपणी बोलत होतो. विचार कर आणि ही वाक्य पुन्हा म्हणून बघ बरं जरा. किती वेळा मी, मला, माझं हे शब्द आले वाक्यात. पण हे का होतं तर फक्त आणि फक्त आपल्यामध्ये असणाऱ्या अहंकारामुळे. या अहंकारामुळेच वाद होतात. क्वचित अहंकाराने नुकसानही होते आणि अशा वेळी आपल्या मदतीला कोणीही येत नाही. या अहंकाराने आपल्या चुकाही आपल्याला समजत नाहीत आणि दुसऱ्या कोणी त्या लक्षात आणून दिल्या तर तेही पटत नाही. उलट आणखी रागच येतो आपल्याला, कारण तेच अहंकार. मीच बरोबर हा भाव बदलला नाही तर क्रिया पालटणार कशी आणि कधी? आपल्याला कोणी फसवू नये, आपल्याला कोणी त्रास देऊ नये, माझ्याशी कोणी खोटं बोलू नये, माझं सर्वांनी ऐकलंच पाहिजे, हे जे सगळं आपल्याला व्हावं असं वाटत असतं ना, तेव्हा आपण तसं दुसऱ्याशी वागतो का हा विचार करणं म्हणजेच विवेक करणं. सगळ्यांनी माझ्याशी चांगलं वागावं असं मला वाटत असेल तर मलाही सर्वांशी चांगलंच वागायला लागेल. म्हणजेच माझी क्रिया ही मला पालटावी, बदलावी लागेल. मी जसं बोलते तसंच मी वागू लागले तर, अगदी मनापासून वागू लागले तर नक्कीच माझ्यात चांगले बदल होतील. गढूळ पाण्यातला मळ खाण खाली बसण्यासाठी त्यात तुरटी फिरवावी लागते. अगदी तसंच आपला स्वभाव बदलण्यासाठी, अहंकारासारखे दुर्गुण दूर करण्यासाठी विवेक करावाच लागेल. चांगलं वाईट ओळखून तसं वागलो तरच मन निर्मळ होईल. जर माझ्या सवयी बदलल्या, समोरच्या माणसातले दोष बघण्याऐवजी मी त्यातले सद्गुण बघू लागले तर हळूहळू माझे मन निर्मळ होऊ लागेल आणि असे झाले तरच माझे वागणे भगवंतांना आवडू लागेल.
जय जय रघुवीर समर्थ.